काँग्रेसला सोबत घेण्याची राज ठाकरेंची इच्छा, संजय राऊतांचे मोठे विधान. राज्यात काही दिवसातच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. सर्वच राजकीय पक्षांनी मोठी तयारी सुरू केलेली आहे. दरम्यान अनेक वर्षानंतर मनसे अध्यक्ष rajthackeray आणि शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे एकत्र आले आहेत. मुंबई महापालिकेची निवडणूक हे दोन्ही नेते एकत्र लढणार असल्याच्या चर्चा सुरू आहेत. या पार्श्वभूमीवर दोन्ही नेत्यांमध्ये बैठका सुरू आहेत. rajthackeray महाविकास आघाडी सहभागी होऊन निवडणूक लढवतील का यावर चर्चा रंगल्या होत्या. मात्र आता rajthackeray काँग्रेसला सोबत घेऊन निवडणूक लढण्यास इच्छुक असल्याचा गौप्यस्फोट खासदार संजय राऊत यांनी केला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात नव्या चर्चांना उधाण आलेलं आहे. खासदार संजय राऊत यांनी आज पत्रकार परिषदेत हा मोठा गौप्यस्फोट केला आहे. महाविकास आघाडीतील घटक पक्ष असलेल्या काँग्रेस पक्षाला सुद्धा सोबत घेणे अशी स्वतः राज ठाकरेंची इच्छा आहे, ही त्यांची भूमिका आहे. पण त्याचा अर्थ हा निर्णय नाही, कारण प्रत्येकाचे या राज्यात स्थान आहे. शिवसेनेचे आहे, डाव्या पक्षाचे स्थान आहे, तसेच काँग्रेसचेही स्थान आहे, असे विधान खासदार राऊत यांनी केलेलं आहे. या विधानामुळे आता राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चा सुरू झालेल्या आहे.
महाविकास आघाडीमध्ये जर नवीन घटक घ्यायचा असेल तर नक्कीच एकत्र बसून चर्चा करावी लागेल असं माझं म्हणणं आहे. आणि काँग्रेसचं नेतृत्व दिल्लीमध्ये, काँग्रेसच्या नेतृत्वाला इथे अधिकार घ्यायचा कोणताही निर्णय घ्यायचा अधिकार नाही हे मान्य केलं पाहिजे. जसं ajitpawar किंवा आहे तुमचे eknathshinde हे निर्णय घेऊ शकत नाही, त्यांचा निर्णय अमित शहा घेतात दिल्लीत. काँग्रेसचंही तसंच आहे. महाराष्ट्रात तीन पक्ष आहेत जे स्वतः निर्णय घेऊ शकत नाहीत. एक पक्षाचे अध्यक्ष खरगे साहेब आहेत, ते दिल्लीत निर्णय घेतील आणि दुसरे जे दोन पक्ष सरकारमध्ये सामील आहेत त्यांचा निर्णय अमित शहा घेतात, कारण तो त्यांचा मालकीचा पक्ष आहे. ज्यांचं नेतृत्व दिल्लीत आहे ते दिल्लीतून निर्णय घेतील. आम्ही सगळे उरलेले लोक महाराष्ट्रात आहोत, आम्ही महाराष्ट्रात निर्णय घेऊ. आणि उद्याच्या शिष्टमंडळामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष rajthackeray, उद्धव ठाकरे आणि इतर माननीय शरद पवार साहेब सामील होत आहेत.
राऊत साहेब, स्पेसिफिक प्रश्न आहे. राऊत साहेब, राऊत साहेब, राऊत साहेब, स्पेसिफिक प्रश्न आहे, पुन्हा एकदा विचारतो. तुम्ही अलीकडच्या काळात राज ठाकरेंना अनेकदा भेटलेला आहात. असं म्हटलं जातंय rajthackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील, शरद पवारांना घेण्याचेही प्रयत्न सुरू आहेत, स्थानिक स्तरावर शरद पवारांना घ्या अशी नेते पदाधिकाऱ्यांची मागणी आहे. असं असताना rajthackeray महाविकास आघाडीत येण्यास तयार आहेत का, इच्छुक आहेत का, तशी काही त्यांनी इच्छा प्रकट केली आहे का?
आता मी तुमच्या माहितीसाठी एक ब्रेकिंग न्यूज देतो.
येस, तेच आम्हाला हवं.
स्वतः rajthackeray यांची इच्छा आहे
अरे वा, का म्हणता?
की आपल्याला महाविकास आघाडीतला घटक पक्ष असलेला काँग्रेसला सुद्धा सोबत घेणं गरजेचं आहे. ही त्यांची एक भूमिका आहे. त्याचा अर्थ निर्णय नाही. मी परत बघा मी काय म्हणतोय, कारण प्रत्येकाचं या राज्यामध्ये एक स्थान आहे. जसं शिवसेनेचं आहे, म्हणजे आमच्या बाळासाहेब ठाकरेंच्या, उद्धवजींच्या, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आहे, माननीय शरद पवार साहेबांचा आहे, डाव्या पक्षांचा आहे, तसंच काँग्रेस सुद्धा महाराष्ट्रातला एक महत्त्वाचा पक्ष आहे. काही निर्णय घेताना जसं शिष्टमंडळामध्ये काँग्रेसचा समावेश होणं गरजेचं आहे, ही आमच्या सगळ्यांची भूमिका आहे, ती rajthackeray साहेबांची सुद्धा आहे. त्याच्यामुळे तुम्ही जे प्रश्न विचारताय ते निरर्थक आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.